राज्यातील शाळांमध्ये पहिलीपासून हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला आहे. पाच जुलै रोजी काढण्यात येणाऱ्या मोर्चात हे दोन्ही नेते सहभागी होणार आहेत. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी शुक्रवारी सकाळी सोशल मीडियावरून या संदर्भातील घोषणा केली. प्रमुख नेत्यांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतल्यानंतर आता मनसे आणि ठाकरे गट यांच्या केडरमध्ये एकत्र येण्याच्या हालचाली सुरू आहेत. याचाच एक भाग म्हणून मनसेचे नेते संदीप देशपांडे आणि ठाकरे गटाचे नेते वरुण सरदेसाई यांनी शुक्रवारी दादरमध्ये एकमेकांची भेट घेतली. राज ठाकरे यांच्या शिवाजी पार्कमधील निवासस्थानापासून काही अंतरावरच असलेल्या रेस्टॉरंटमध्ये संदीप देशपांडे आणि वरुण सरदेसाई यांची भेट झाली. यावेळी यांच्याशी संवाद साधला असता वरुण सरदेसाई यांनी म्हटले की राज ठाकरे यांच्या आवाहनानंतर उद्धव ठाकरे यांनी त्यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. एकाच विषयासाठी दोन मोर्चे काढण्यापेक्षा एकत्रित मोर्चा काढावा असा निर्णय दोन्ही नेत्यांनी घेतला. हा मोर्चा भव्य दिव्य असला पाहिजे, यासाठी विद्यार्थी, पालक, कलाकार आणि सामान्य नागरिकांना कशा प्रकारे आवाहन करायचे ह्यासाठी आमची आजची भेट आहे.
आहे. त्यावर राज ठाकरे साहेबांनी, मी परत एकदा सांगतो, त्यांनी सहा तारखेची घोषणा केली. मराठी कृती समितीने सांगितलं की सात तारखेला आम्ही मोर्चा काढणार. त्या मोर्चाला उद्धव ठाकरे साहेबांनी पाठिंबा दर्शवला. मग विषय एक असेल तर दोन मोर्चे कशाला? मराठी माणसासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे अशी भूमिका ती उद्धव ठाकरे साहेबांची पण होती, राज ठाकरे साहेबांची पण होती. वरिष्ठ नेत्यांमध्ये चर्चा झाली आणि मग सगळ्यांना सोयीस्कर असं, आषाढी एकादशी पण नाही आहे, रविवारी आषाढी एकादशी आहे, त्यामुळे रविवार नको, सोमवारी लोकांना कामाला जायचं त्यामुळे सोमवार नको, शनिवारचा दिवस हा निवडला गेला. आणि शनिवारच्या दिवशी आता सगळे तमाम मराठी भाषेवर प्रेम करणारी जनता यांना आव्हान आहे की तुम्ही सगळ्यांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं, हिंदी आक्रमण महाराष्ट्रावरचं थांबवावं म्हणून त्याचं नियोजनाकरता, आणि केवळ नियोजन नाही तर बाकी सुद्धा इतर काही गप्पा मारण्याकरता मी भेटलोय.
नाही, पण भविष्यात सुद्धा अशा भेटीगाठी होत राहतील का? कारण महापालिका निवडणुका सुद्धा आहेत, फक्त मोर्चापुरतच नाही तर भविष्यासाठी सुद्धा.
भविष्यात ही युती असणार आहे.
बघा, मराठी माणसाची जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण करत्या करणं करता करण्याकरता उद्धव ठाकरे साहेब सुद्धा पावलं घेतील, राज ठाकरे साहेब सुद्धा पावलं घेतील. आम्ही तर केवळ मी असेल, मी माझ्यापुरतं सांगतो, मी पक्षाचा कार्यकर्ता आहे. आमच्या पक्षाची जशी अशी भूमिका असेल तसं तसं आम्ही सांगत जाऊ. या संपूर्ण नवीन बांधणीकडे, मराठी माणसाच्या एकजुटीकडे आम्ही प्रचंड सकारात्मक आहोत. मराठी माणूस प्रचंड सकारात्मक आहे आणि उद्धव ठाकरे साहेबांनी वर्धापन दिनाला सांगितलंय, मराठी माणसाच्या मनामध्ये जे आहे ते घडेल.
संदीपजी, जबाबदारी तुमच्या दोघांना दिली.
आहेत. आज आता आम्ही भेटल्या क्षणी आपण सगळीकडे आलेला आहात आणि मी म्हणाल तसं मी ऑल आठवड्यातले दोन तीन दिवस शिवसेना भवनला येतो, संदीपजी इकडे असतात म्हणून आज आम्ही भेटलो. त्यामुळे सगळ्याच गोष्टी आजच सांगायच्या याची काही गरज नाही. तुम्ही जसे जसे पुढे पुढे जाल तसं तुम्हाला गोष्टी कळतील.
थालीपीठवरती चर्चा झालेली आहे. काय चर्चा एकमेकांना दोघांमध्ये?
थालीपीठ म्हणजे आता जिप्सीमध्ये जेवणच आपलं मराठमोळं मिळतं. आम्ही पण जिप्सीत जेवायला येतो, ते पण येतात, सगळीच मराठी माणसं जिप्सीत जेवायला येतात. त्यामुळे थालीपीठावरच केवळ नाही, अजून तुम्ही जर काही दिलं तर आम्ही पोहे बिहे ते पण खायला तयार आहोत.